महाराष्ट्रातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर शेती राजकारण समाजकारण क्रीडा मनोरंजन आणि बरंच काही आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह रायगडची हिरकणी जिगरवास तरुणी श्वेता विश्वकर्मा माजी आमदार अनिकेत तटकरे यांनी दिली उपमा रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील कुलाडमधील एक जिगरबाज तरुणी श्वेता रेखा संतोष विश्वकर्मा जिने आपले धैर्य कौशल्य व समर्पणाने जीवाची बाजी लावून असंख्य मोहिमा आणि बचाव कार्यांमध्ये महत्वाची भूमिका बजावली आहे याशिवाय अनेक वन्यजीवांचे जी प्राण देखील वाचवले आहेत तिला रायगडची हिरकळी म्हणून गौरवण्यात आले आहे तसेच तिला रायगड पोलीस दलातर्फे जीवनदूत पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आले आहे एसीआर या संस्थेची ती सदस्य आहे या संस्थेच्या माध्यमातून राबवलेल्या विविध बचाव मोहिमांमध्ये हिरकर ही उपमा दिली आहे तिने जिगरबाज अशी कामगिरी केली आहे तिची आपण प्रतिक्रिया जाऊन घेणार आहोत तुझं नाव काय माझं नाव श्वेता रेखा संतोष विश्वकर्मा शिक्षक उपस्थित झालाय Uh, मी मास्टर्स करते आय टी ए आय मध्ये मुंबई युनिव्हर्सिटी लहानपणापासूनच वन्यजीवांची आवड होती बाजूला एक काका राहत होते त्यांनी साप पकडायला शिकवलं होतं त्यानंतर पुढे सागरदादा सोबत ओळख झाली मग बाकीचं जेवढं पण काही प्रशिक्षण आहे सागरदादामुळेच मला आज मिळालेलं आहे

तेव्हा घरातून बाहेर होती तेव्हा आई वडिलांच्या मनात काय असं काही नाही आज म्हणजे आज मी इथपर्यंत जे पोहोचले ते फक्त माझ्या आई वडिलांच्या सपोर्ट मुळे कारण का मुलींना शक्यतो घरातले बाहेर पाठवत नाही पण रात्री अपरात्री कोणताही कॉल असेल काही असेल मला माझे आई वडील न काही विचारता पाठवतात लगेच आतापर्यंतचा न विसरणारा एस टी न विसरणारा असा आता आपण बघितलं कुंभे कॉल आहे तिथे ती आणवी कामदार एक इन्फ्लुएंसर पडली होती तर ती साडेतीनशे फुटावरून पडली मग तिला तो म्हणजे तो रेस्क्यू करणं आम्हाला म्हणजे खूप अविस्मरणीय आहे तो म्हणजे तो कालावधी हो तिला जेवढा लागला तेवढा आम्ही खाली ऐंशी पंच्याऐंशी फूट साडेतीनशे फूट खाली जाऊन पंच्याऐंशी नव्वद डिग्री क्रॅपलिंग करून आम्ही खाली गेलो व तिला वर तिथून आणलं तो खूप भयानक होता पाण्याचा रेस्क्यू केला आहे पण आता जसं आपल्या रोहात फ्लड आलाय किंवा एक सुसाइड केस होती रोहात त्यांची डेड बॉडी रेवदांडा इथे मिळाली होती पस्तीस किलोमीटर लांब असे खूप वॉटर रेस्क्यू पण केलेत आतापर्यंत तुमच्या संस्थेमध्ये किती महिला कार्यरत आहेत आता आता तरी आमच्या संस्थेत सहा सात महिला आम्ही कार्यरत आहोत आतापर्यंत किती वनवे विजवले ते सांगले मागच्या वर्षी आम्ही काहीतरी पाचशे प्लस वनवे विजवले होते आणि आता जी सरासरी लागले आताच मी वनव्यांचं हे करत होते डेटा काढत होते तर दोनशे प्लस वनवे आतापर्यंत आम्ही विजवले ह्या वर्षी आता ताजी घटना इंद्र आणि धनगर जी आहे ती रेस्क्यू करताना काही आपात्कालीन व्यवस्था वगैरे काही गाडी जात नाहीये तुम्ही कसं काही रेस्क्यू केलं तिथे म्हणजे आम्ही रेस्क्यू साठी आम्हाला कॉल आला तेव्हा आम्ही तिथे पोहोचलो आमच्या बरोबर दीपक नायटेड कंपनीची फायर टीम सुद्धा होती त्यांची पण गाडी तिथे पोहोचली परंतु मध्ये थोडस सा प्रॉब्लेम झाला गाडीला वर चढण्यात तर त्यात आमची मुलं वरती जाऊन विजवत होती आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह